बघा, वीर आणि आदित्य यांनी शाळेतून घरी जाण्यासाठी पायी चालण्यास सुरुवात केली. आदित्यचा वेग होता प्रति तास 3 किलोमीटर, तर वीरचा वेग होता 3.75 किलोमीटर प्रति तास. आदित्यपेक्षा वीर 30 मिनिटे अगोदर घरी पोहोचला तर शाळा व घरामध्ये अंतर किती हा प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठी एक सूत्र आहे, लेकरांनो लक्ष द्या. सूत्र पक्क लक्षात ठेवा. वेगांचा गुणाकार भागीला वेगांची वजाबाकी आणि याला गुणीला काय तर वेळेतील फरक आणि याला भागीला एका तासाभरातील 60 मिनिटे घ्यावे लागतात, हे आवर्जून लक्षात ठेवा. हे ते सूत्र लक्ष द्या. वेगांचा गुणाकार म्हणजे हा दोघांचा वेग इथं मांडा, आदित्यचा आणि वीरचा. छेदस्थानी वेगाची वजाबाकी 3.75 वजा 3 गुणीला वेळेतील फरक कोणता, तर आदित्यपेक्षा वीर 30 मिनिटं अगोदर घरी पोहोचतो. इथं 30 मिनिटं हा वेळेतील फरक आहे. दर्शवत असताना छेदस्थानी तासाभरातील मिनिटं घ्यायला विसरू नका. लक्ष द्या, हा भाग द्या इथं 30 1 30, 30 दोन्ही 60. अंशातील पद अशीच, छेदस्थानी ही वजाबाकी 0.75. आता इकडं गुणीला 1/2. हा भाग सरळ सरळ 5 न जातो, 3 गुणीला 5, इकडं गुणीला 1/2. अंशाचा गुणाकार करा, 5 तिरी 15, छेदस्थानी 2 आणि हा भाग 7.5 किलोमीटर. हे ते शाळा आणि घर यामधील अंतर. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.